नमस्कार मंडळी, रॉयल इन्फोवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची संपूर्ण माहिती घेणार आहोत. आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा जी आर मंजूर करण्यात आलेला आहे. या योजनेच्या माध्यमातून आता महाराष्ट्रातील आर्थिकदृष्ट्या कमकुवत असणाऱ्या पाच सदस्यीय कुटुंबातील लोकांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर योजना काय आहे आणि याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर मित्रांसोबत शेअर करा, जेणेकरून ह्या योजनेचा लाभ इतर लोकांनाही घेता येईल. या योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्य राज्यातील आर्थिकदृष्ट्या कमकुवत असणाऱ्या तसेच ज्या महिलेच्या नावावर गॅसचे बुकिंग किंवा कनेक्शन आहे अशा महिलांना एका वर्षाकरता तीन गॅस फ्रीमध्ये देणार आहेत. तसेच आत्ताच संपलेल्या किंवा चालू असणाऱ्या लाडकी_बहिण योजनेचा लाभ घेतलेल्या महिलांना ह्या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त ही योजनेचा जो लाभ आहे तो उज्ज्वला योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांनाही मिळणार आहे. तर आपण ही योजनेची संपूर्ण माहिती पुढीलप्रमाणे पाहणार आहोत. या योजनेचा महत्त्वाचा लाभ घेतलेल्या महिलेच्या नावावर गॅसचे कनेक्शन असणं आवश्यक आहे. तसेच आपल्या कुटुंबामध्ये पाच सदस्य असणंही महत्त्वाचं आहे. तसेच लाडकी_बहिण लाभार्थी असेल तर सुद्धा आपल्याला लाभ मिळणार आहे. आता याची प्रक्रिया कशी आहे, आपण ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करणार आहोत हे आपण पुढे पाहणार आहोत. यामध्ये आपण सर्वात प्रथम ऑनलाईन अर्ज करत असताना डॉक्युमेंट कशा प्रकारचे लागणार ते पाहणार आहोत. याकरता आपले आधार कार्ड असणं आवश्यक आहे. ओळखपत्र म्हणजे जसे की वोटिंग कार्ड, पॅन कार्डसुद्धा चालेल. उत्पन्नाचे प्रमाणपत्र आपल्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतर रेशन कार्ड, रहिवासी दाखला, गॅस कनेक्शन पासबुक, त्यानंतर बँकेचे पासबुक, पासपोर्ट साईज फोटो आणि मोबाईल नंबरही असणं आपल्याला आवश्यक आहे. ही एकदम अत्यावश्यक अशी माहिती डॉक्युमेंट्स आहेत आणि हे सर्व डॉक्युमेंट आपल्याला ऑनलाईन अर्ज करत असताना आपल्याला लागणारच आहे. त्यामुळे ही डॉक्युमेंट अर्ज करायच्या अगोदर आपल्याकडे काढून ठेवायचे आहेत, जेणेकरून ही अर्ज करत असताना ऑनलाईन अपलोड करणार लागणार आहेत. आता या योजनेचा अर्ज करण्यासाठी प्रथम प्रथम आपल्याला मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिले, लिंकवर जायचं आहे. त्यानंतर आपल्याला तिथं रजिस्ट्रेशन केल्यानंतर अप्लाय ऑनलाईनवर क्लिक करून योजनेची संपूर्ण माहिती भरायची आहे. त्यानंतर आपली पर्सनल माहिती भरल्यानंतर आपले आवश्यक असे डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. आवश्यक असे डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर आपल्याला ह्या योजनेचा फॉर्म सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर याची इन्फॉर्मेशन आपल्याला मेसेजद्वारे देण्यात येणार आहे. आता या योजनेचं संपूर्ण माहिती घेण्यासाठी आपण डाउनलोडमध्ये जाऊन जो अर्ज आहे किंवा अप्लाय ऑनलाईन क्लिक केलं तरीसुद्धा आपण तिथे जाऊ शकता किंवा महाफूडच्या वेबसाईटवर जाऊनसुद्धा आपण अधिक माहिती घेऊ शकता.
ह्या योजनेचा लाभ घेत असताना येणारे जे पैसे आहेत तीन सिलेंडरचे ते आपल्या पासबुकवर येणार आहे. त्यामुळे आपण ज्या बँकेत आपलं आधार सीडिंग आहे त्याच बँकेत हे पैसे येणार आहेत. त्याचबरोबर इथे ॲप्लिकेशन करत असताना आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की ह्या योजनेचा लाभ सध्या लाडकी_बहिण योजनेचा लाभ घेत असणाऱ्या महिलांनाच मिळणार आहे. त्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या नावावर बँकेचे पासबुक, त्याचबरोबर गॅसचे बुकिंग कनेक्शन असणंही खूप इम्पॉर्टंट आहे. तसेच ह्या योजनेमध्ये आपल्याला वर्षाला तीन गॅस फ्रीमध्ये मिळणार आहे, परंतु आपण एकाच महिन्यात फक्त एकच गॅस घेऊ शकणार आहात याची नोंद आपल्याला घ्यायचं आहे. तर मित्रांनो, ही होती मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची संपूर्ण माहिती. याच्या व्यतिरिक्त आपल्याला काही माहिती हवी असल्यास किंवा काही आपले प्रश्न असल्यास कृपया कमेंटमध्ये लिहा, जेणेकरून याच्यावर आम्ही उत्तर देण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. अशाच नवीन नवीन सरकारी योजना किंवा नोकरीविषयी माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा, जेणेकरून ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ही योजना सर्व आपल्या परिवारातील सदस्यासोबत किंवा इतर लोकांच्यासोबत शेअर केल्यामुळे त्यांनाही लाभ मिळवता येईल. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. Have good day. Jai Hind, Jai Maharashtra.